विक्रोळीत इमारतीचे काम सुरू असताना चाळीतील घरांना पडले तडे, मोठी दुर्घटना होण्याची शक्यता, रहिवासी संतप्त. विक्रोळीतील कन्नमवार नगरात झपाट्याने इमारतीचे काम सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र डेव्हलपर हे सर्व काम करत असताना नागरिकांची सुरक्षा ही वाऱ्यावर सोडल्यासारखे काम करत असल्याचे समोर आले आहे. इमारतीचे काम सुरू असताना इमारतीवरून दगड, बांबू व इतर काही वस्तू पडले आहेत. डंपरचा चिखल देखील रस्त्यावर पडत आहे. आता चाळीतील घरांना देखील तडे पडण्यास सुरुवात झाली आहे. मोठी दुर्घटना होण्याची शक्यता ही विक्रोळी नगरात नाकारता येत नाही. याचा सामना आता या विभागातील नागरिकांना करावा लागत आहे. त्याचबरोबर कन्नमवार नगर दोन मधील स्वयंभू हनुमान नगर याच परिसरात आता म्हाडाच्या माध्यमातून इमारतीचे पुनर्विकासाचे काम सुरू आहे. यातच खड्डा खोदण्याचे फायलिंगचे काम सुरू असताना आज सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता स्वयंभू हनुमान नगरमधील चाळींना त्याचा फटका पडला आहे. सात ते आठ घरांना तडे पडले असून मोठी दुर्घटना या ठिकाणी होण्याची शक्यता देखील आता नाकारता येत नाही. त्यामुळे संतप्त रहिवाशांनी याचा जाब विचारत डेव्हलपरवरती कारवाई करण्याची मागणी देखील आता केली आहे.
नमस्कार, मी सागर चंद्रकांत गोळे, विक्रोळी येथील कन्नमवार नगरमधील स्वयंभू हनुमान नगर येथे राहतो. आमच्या चाळीच्या पाठी जे म्हाडाचं जे पुनर्विकासाचे काम चालू आहे, पायलिंगचं काम करतात, त्याच्यामुळे माझ्या घराला तसेच आजूबाजूच्या सात आठ घरांना चिरा गेल्यात, अक्षरशः तडे गेलेले आहे. त्या त्याच्यामुळे जे असे बिना सुरक्षा सुरक्षा अभावी जे विकासक जे काम करतायत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा विक्रोळीत मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे.